भाजपानं पोसलेली कुत्री म्हटलं गेलं. अहो तरी बरं त्यांनी पिसाळलेली कुत्री, खरजुली कुत्री असं काही म्हटलं नाही. मित्र हो, भाजपातल्या काही नेत्यांनी भाजपाचीच नाही तर देवेंद्र फडणवीस यांची इज्जत सुद्धा मातीत घालवलेली आहे. अर्थात हे नेते काही म्हणजे अगदी लोकमान्य वगैरे नाहीत, तसं बघितलं तर ते स्वयंघोषित आहेत किंवा भाजपा घोषित आहेत. लोक यांना नेते म्हणतच नाहीत हो, नेते राहू द्या, यांना कुणी लोकप्रतिनिधी सुद्धा म्हणायला आणि मानायला तयार नाहीत. भारतीय जनता पक्षानं विरोधकावर भुंकण्यासाठी काहींची नियुक्ती केलेली आहे अशा प्रकारचे आरोप विरोधक करीत असतात. बघा, म्हणजे लोकप्रतिनिधी कुठल्याही पक्षाचा असो, खरं तर या लोकप्रतिनिधींचा सन्मान राखायला हवा, त्यांच्या पदाचा सन्मान राखायला हवा, पण आपला सन्मान राखला जावा, आपल्या पदाची इज्जत राखली जावी याची जबाबदारी संबंधित लोकप्रतिनिधींनी सुद्धा घ्यायला नको का? सत्ताधारी पक्षाचा आमदार खासदार असला, लोकप्रतिनिधी असला म्हणजे विरोधकांच्या आईवर पत्नीवर बोलायचं लायसन्स यांना मिळालेलं आहे का? त्यांच्या पक्षाने दिलेलं आहे का? भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी बघा कसा उच्छाद मांडलेला आहे. सगळी सगळी संस्कृती पायाखाली तुडवून त्यांनी जयंत पाटील यांच्या आई वडिलांचा आणि पत्नींचा सुद्धा अवमानकारक उल्लेख केला, उद्धार केला, संतापजनक. अहो, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं नाव घ्यायचं आणि त्याच तोंडातून कोणाच्या आईबद्दल, कोणाच्या पत्नीबद्दल वाटेल तसं घाणेरडं बोलायचं आणि त्यांच्या पक्षाने मग त्यांच्याच बाजूने उभं राहायचं. नितेश राणे, गोपीचंद पडळकर, सदाभाऊ खोत सगळे एका माळेचे मणी. प्रत्येक वेळी ते घाण ओकतात. फडणवीस प्रत्येक वेळी म्हणतात की त्यांना आता तंबी दिलेली आहे, त्यांना समज दिलेली आहे. अहो, उभ्या महाराष्ट्रानं पडळकर यांचा निषेध केला आणि फडणवीसांनी म्हणे तंबी दिली, बरं दिली, मग त्यानंतर सुद्धा पडळकर बोललेच ना. जयंत पाटील यांच्या आईवर जे बोललो त्यावर आपण ठाम आहोत असं सांगत त्यांनी पुन्हा एकदा जयंत पाटील यांच्या पत्नीवर अत्यंत संताप आणणारं विधान केलं. आणि मग तरी सुद्धा हे फडणवीस साहेब गप्प. मग तेच तर यांचे बोलवते धनी नाहीत ना, असा प्रश्न तर आपोआप होतो. मला बघा कसं आहे, ज्याच्याजवळ इज्जत असते त्याची जाते, ज्याच्याजवळ नसते त्याची जाण्याचा प्रश्नच उद्भवतो कुठं. राजकीय संस्कृतीची तर माती झालेलीच आहे, पण आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री अहो या पदाची तरी इज्जत राखायला हवी. पडळकर जयंत पाटलाच्या आईवर बोलले आणि तिथून पुढे हे सगळं सुरू झालं ना. भाजपचे चंद्रकांत पाटील तर म्हणतात की ती पडळकरांची एक प्रतिक्रिया आहे. अरे वा, जयंत पाटील हे कधी कोणाच्या आईवर बोलले होते हो? अहो, त्यांच्या आईवर आणि पत्नीवर बोलून सुद्धा हे जयंत पाटील गप्प आहेत आणि याला म्हणतात संस्कार.
पण आता व्यक्तीच्याच नाही, पदाच्या सन्मानाला सुद्धा धक्का लागू लागलेला आहे. भाजपात भुंकण्यासाठी कुणाकुणाला पाळलेलं आहे याची नावं बघा, लोक तर उघडपणे घेतात, आपण ऐकतो सुद्धा, सोशल मीडिया तर तेच सांगतो. आता शरद पवारांच्या पक्षातले ज्येष्ठ नेते अंकुश काकडे यांनी नाव घेत थेट कुत्र्याची उपमा दिली. गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत हे भाजपानं पोसलेली कुत्री आहेत असं विधान अंकुश काकडे यांना करावं लागलं. बघा, यापूर्वी कधीही आमदार खासदारांना कुणीही असं कुत्रं मांजर काही म्हटलेलं नव्हतं. पाळलेलं पोसलेलं कुत्रं आपल्या मालकाशी इमानदार असतं. मालकाच्या अंगावर कुणी गेलं रे गेलं की हे भुंकत असतं, चावतो सुद्धा कधी. गोपीचंद पडळकर हे महाराष्ट्राच्या राजकारणाला लागलेली एक कीड आहे. महाराष्ट्राच्या स्थापनेपासून राजकारणाला इतक्या खालच्या पातळीवर कोणी नेलेलं नव्हतं. ते ऐतिहासिक काम गोपीचंद पडळकर यांनी केलं. त्यांच्याकडून सुसंस्कृतपणाची अपेक्षा तर नाही, घाणीकडून स्वच्छता तर मिळू शकत नाही. पडळकर आणि खोत भाजपानं पोसलेली कुत्री. चंद्रकांत पाटील म्हणतात सगळ्यांचा बुरखा फाडणार. अहो, ज्यांचा बुरखा फाडायचा होता तिथं तुमच्याकडेच बुरखा घालून आलेले आहेत असं अंकुश काकडे यांनी म्हटलेलं आहे. हे सगळं पण बघा, भाजपानं पोसलेली कुत्री म्हटलं गेलं. अहो तरी बरं त्यांनी पिसाळलेली कुत्री, खरजुली कुत्री असं काही म्हटलं नाही. लोकप्रतिनिधींना जर पोसलेली पाळलेली कुत्री म्हणून घेण्याची वेळ येत असेल तर त्या पदाचा सन्मान काय राहिला हो? आणि त्यापेक्षा सुद्धा महत्वाचं हे आहे मित्रांनो, या पदाचा सन्मान.